अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमो दत्त दत्तध्यासी हो. दत्तगुज वाहिनी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज तुमच्याशी सर्वांशी लाईव्ह अशा प्रकारचा संवाद मी साधतोय आणि या संवादाच्या माध्यमातून आज महत्वाचा विषय मांडायचा तो म्हणजे असा की पंचवीस डिसेंबर, आणि हा पंचवीस डिसेंबर म्हणजे ख्रिसमस नाताळ म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. त्याबद्दल आमचं दुमत नाही, निश्चितच तो साजरा करावा. परंतु आपण जर एक हिंदू असो किंवा आमचा आजा पंजा जर ख्रिश्चन असेल तर आम्ही नक्कीच नाताळ हा साजरा करावा महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये. परंतु आमच्या घराण्याला जर परंपरा हिंदू परंपरा असेल, आमच्या घराण्याला परंपरा एक <clears throat> वैदिक जी भारतीय संस्कृती आहे तर त्या परंपरेतील आम्ही जर असू तर ख्रिसमस आपण साजरा करावा याबद्दल थोडा विचार करणं महत्वाचं मला असं वाटतं. कारण की आज ख्रिसमस सारखा ट्री आपण आणतो, झाड आपण आणतो, नको तेवढा खर्च आपण करतो, परंतु आपण आपल्या दारामध्ये तुळस लावत नाही. आपल्या घराशेजारी असणारा औदुंबर वृक्ष असेल, अश्वत्थ ज्याला आपण पिंपळाचं झाड म्हणतो, वट असेल, अशा या महान अशा देववृक्षांना आपण त्या ठिकाणी महत्वाचं स्थान देत नाही, त्याचं महात्म्य जाणत नाही आणि पाश्चिमात्य संस्कृतीचं अनुकरण करून या ठिकाणी ख्रिसमस मात्र मोठ्या जोशामध्ये साजरा करतो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि म्हणून दत्त संप्रदायामध्ये जर पाहिलं तर या दत्त संप्रदायामध्ये सर्वात महान पवित्र अशा प्रकारचा वृक्ष कुठला जर गणला गेला असेल तर तो म्हणजे औदुंबर वृक्ष, आणि दुसऱ्या क्रमांकावर अश्वत्थ म्हणजे पिंपळाचा वृक्ष, आणि तिसऱ्या क्रमांकावर म्हणजे तुळशी. दत्त संप्रदायामध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. ख्रिसमस ट्री तुम्ही जर आणला आणि तो जर तुमच्या दारामध्ये जर लावला, मूळतः तो आपल्याकडे येत नाहीच आणि तो आपला नाहीच, तरी आपण त्याला एवढं आपलंसं करून टाकलंय की आपण आपल्या परंपरा विसरलो, परंतु पाश्चिमात्यांचं आपण अनुकरण केलं. माझं दुमत नाही, माझा विरोध नाही त्या गोष्टी करायला, परंतु ते जर तुम्ही करत असाल जोशमध्ये, अगदी उत्साहपूर्ण वातावरणामध्ये, तर माझं असं मत आहे, आमच्या भारतीय संस्कृतीने जे सांगितलंय, आमच्या दत्तप्रभूंनी जे सांगितलंय, आमच्या संतांनी जे सांगितलंय ते सुद्धा आम्ही ऐकलं पाहिजे. ते सुद्धा तेवढ्याच आत्मीयतेने, तेवढ्याच आनंदाने आम्ही ते स्वीकारलं पाहिजे. ते आम्ही स्वीकारत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगेल, पंचवीस डिसेंबर येतोय ना, येऊ द्या, ख्रिसमस साजरा करतायत करू द्या, परंतु तुम्ही जर एक हिंदू असाल किंवा या भारतीय संस्कृतीमध्ये आपले जे पूर्वज जे आहेत ते जर भारतीय असतील, कारण की अशा मिशनरी त्यांच्या पैसे देतात आणि धर्मामध्ये घेतात, धर्म विकतात.
असा त्यांचा धर्म आहे. म्हणून अशा विकाऊ धर्मांना आपण बळी पडण्यापेक्षा उदात्त महान अशा प्रकारचा जो हिंदू धर्म आहे, परा परधर्म भयावह, भगवद्गीता सांगते परधर्म भयावह, दुसऱ्याच्या धर्मात जाणं म्हणजे एक भय उत्पन्न होण्यासारखं असतं, धोकेदायक असतं. आणि म्हणून दुसऱ्यांच्या धर्माचा अनुकरण तुम्ही करता. एक हिंदू असून एक पवित्र अशी संस्कृतीचं आपल्याला फार मोठा वारसा असताना सुद्धा ही मोठी मला शोकांतिका वाटते. आणि म्हणून कुणीही मला सांगून द्यावं, ख्रिसमस ट्री जो म्हणतो आपण, ख्रिसमसचा जो काही झाड असतं त्या झाडाला प्रदक्षिणा मारल्याच्या नंतर, त्याच्या सानिध्यामध्ये राहिल्याच्या नंतर आम्हाला अनुभव येतात. आजपर्यंत तो टोपीवाला बाबा, दाढीवाला, पांढऱ्या दाढीवाला, लाल टोपीवाला, त्याला सगळेजण सांता क्लॉज म्हणतात. आजपर्यंत कोणाच्या तरी उशाला रात्री झोपल्याच्या नंतर त्याने काही खेळणे आणून ठेवल्यात का? त्याने कोणाला काही गोड असे खाद्यपदार्थ ज्याला आपण स्वीट म्हणतो, कोणी असं ऐकलंय का किंवा ते असं पाहिलंय का, अनुभवलंय का? पण या ठिकाणी मी छाती ठोक पद्धतीने सांगू शकतो, तुम्ही दत्त संप्रदायामध्ये या, भारतीय संस्कृतीचं अनुकरण करा. औदुंबर झाडाला दररोज अकरा प्रदक्षिणा मारा, काय अनुभूती येते ते मला येऊन सांगा. औदुंबराची जर पूजा केली तर त्या औदुंबराच्या पूजेचं काय फळ आहे हे आमच्या शास्त्रात आहे. ख्रिसमस ट्रीला तुम्ही किती फेरे मारले तर ख्रिसमस ट्री तुम्हाला काय देईल हे कुठल्या शास्त्रात वर्णन केलेलं नाही. परंतु आमच्या पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा मारा, आमच्या औदुंबराला प्रदक्षिणा मारा. अहो एवढंच काय, कुंडीमध्ये तुळस लावा आणि सकाळी एक तांब्या पाणी टाका आणि प्रदक्षिणा करा, ऑक्सिजन देते तुळस, ऑक्सिजन देते तुळस, खोकल्यासारखे सर्दीसारखे विकार दूर करते. आमचा औदुंबर वृक्ष बारमाही त्याला फळ असतं. आणि जुने लोक असं म्हणतात, उंबराच्या झाडाखालून जात असताना एक का होईना फळ त्या उंबराच्या झाडाचं खाल्लं पाहिजे. कशामुळं? जी काय ह्युमन रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे, भारतीय समाजामध्ये फार तत्वज्ञान आहे, ऐका बरं का. ह्युमन रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम म्हणजे माणसाची प्रजनन क्षमता जी आहे तर ते वाढवण्याचं कार्य हे उंबराचं झाड करतं. ध्यानात घ्या, उंबराच्या झाडाचा जर चीक आम्ही जर लावला तर त्वचा रोग सुद्धा आमचे बरे होतात. अनन्यसाधारण अशा प्रकारचे महत्व या उंबराचं झाडाचं आहे. आता अश्वत्थ जर तुम्ही म्हणाल, पिंपळाचं झाड जर तुम्ही म्हणाल तर पिंपळाचं झाड सुद्धा तसंच.
वटवृक्ष जर म्हणाल तर त्याचंही तसंच. <clears throat> वडाचं जे काही मुळ्या असतात ज्याला आपण पारंब्या म्हणतो, त्या पारंब्या जर तेलामध्ये उकळून जर महिलांनी लावल्या ना ते तेल, तर केस वाढतात, पारंब्यासारखे केस होतात. बऱ्याच जणांना माहित नसत. असे नाना प्रकारचे आयुर्वेदिक उपाय या आमच्या <clears throat> भारतीय संस्कृतीमध्ये जे काही पवित्र वृक्ष मानले गेले गेले ते म्हणजे औदुंबर असेल, आमचा पिंपळ असेल, आमचं तुळस असेल, या सर्व वृक्षांचं आम्हाला पवित्र जेवढे <clears throat> ते पवित्र मानले गेले तेवढंच मानवी जीवनासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा अत्यंत अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्व आम्हाला या वृक्षांचं दिसतं. तरी आम्हाला औदुंबर नको. अरे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा म्हण ना, आणि त्या औदुंबरा प्रदक्षिणा मार ना, असं जर आम्ही म्हणलो ना त्यांना, त्यांच्या तोंडावर अशा आड्या पडतात. आपलेच असतात, आपलेच हिंदू, परंतु त्यांना जर म्हणलं ना आता ख्रिसमस आला, तुला का असं धावत पळतच जातो बाजारामध्ये. जरी ते झाड आपल्याकडे येत नसलं ना तर प्लॅस्टिकचं काय ना पण घेऊन येतो आणि मग त्याला ते लाइटिंग वगैरे लावणार. अरे दत्त जयंती चालू आहे भाऊ, औदुंबर वृक्ष त्याला लाइटिंग लाव, झेंडा लाव. आपलं जे पवित्र आहे, नवे नवे आपल्यासाठी जे हितकारक आहे, तर ते गोष्टी आम्हाला नको आहेत. आणि पाश्चिमात्यांचं आम्ही अनुकरण करतो आणि पाश्चिमात्य अनुकरण करी नका, पण त्याच्यातून हित आमचं काहीच नाही, आमचं कल्याण काहीच नाही, परंतु लोकांचं आम्ही महत्व वाढतो आणि आमचं मात्र आम्ही महत्व कमी करतो. या गोष्टी कुठेतरी टळल्या पाहिजेत, ह्या आम्ही टाळल्या पाहिजेत, याला कुठेतरी आम्ही पायबंद घातला पाहिजे. आणि म्हणून दत्तगुज वाहिनीवरून या ठिकाणी प्रबोधन करत असताना मी माझ्या सर्व दत्तदेशींना एक विनंती करू इच्छितो की ऐका, आता दत्त जयंतीचा महोत्सव सध्या चालू आहे आणि यंदा ख्रिसमस आणि दत्त जयंती जवळपास पुढे मागच आलेले आहेत आणि त्याच्यामुळं आता ख्रिसमसचा ट्री अजिबात पूजायचं कुणी नाही. तर औदुंबर झाडाला प्रदक्षिणा करा. अहो औदुंबर झाडाचं काय वर्णन केलेलं आहे, त्याला देववृक्ष म्हटले, देववृक्ष, देवांचा वृक्ष, आणि त्या वृक्षाखाली साक्षात दत्तप्रभू असतात. अरे सांता क्लॉज येऊ अगर नका काय ना, पण आमचा संत समुदाय सांगतो, आमचे संत सांगतात, स्मर्तोगामी स्वभक्ताना. आमचा देव कसा आहे, आमचा दत्त कसा आहे, स्मर्तोगामी स्वभक्ताना. अरे ज्याने स्मरण केलं तर त्या ठिकाणी दत्तप्रभू लगेच हजर. आजपर्यंत असे किती उदाहरणं देऊ. अरे लांबचं कशाला, दत्त योगी दाभाडे तुम्हाला फार झाला. बाकीचे महात्म्यांचे उदाहरण देण्यापेक्षा सर्वसामान्य असणारा दत्तध्यासी योगी दाभाडे तुम्हाला फार झाला की दत्तप्रभूने काय दिलं नाही, दत्तप्रभूने सर्व काही दिलं महाराज. आणि म्हणून आम्ही त्या दत्तप्रभूंची भक्ती करतो. आज एवढा प्रचार प्रसार कार्य चालू आहे, त्यांची कृपा आहे म्हणून सांता क्लॉज आला आणि खेळण्यात ठेवून गेला.
किंवा काही गोड पदार्थ ठेवून गेला, असं तुम्ही ऐकलं असेल, मग पाहिलं का कधी? नाही. परंतु आमचे दत्तप्रभू येतात, देऊन जातात, कळलं सुद्धा नाही. ही दत्तप्रभूंची जी काही महती वर्णन केलेली संतांनी, तर ती महती आजही सत्य. स्मर्तुगामी स्वभक्तानाम ज्याला म्हटलं जातं तो आमचा दत्त आहे. म्हणून त्या दत्ताकडे थोडं पहा, आमच्या हिंदू देवी देवतांकडे पहा, त्यांचं पवित्र जे काही चरित्र आहे तर त्या चरित्राचं काहीतरी अनुकरण करा, काहीतरी मार्गदर्शन घ्या जीवनासाठी. आणि ज्यांचं चरित्र असं आहे जे धर्मातून एखाद्या माणसं पळवून आणतात, लालच दाखवतात, आमिष दाखवतात आणि आमचा धर्म मोठा करतात, असे जे काही पाश्चिमात्य देशातील जे काही लोक आहेत तर त्यांच्या धर्मामध्ये तुम्ही जाता आणि आपला अगदी राजबिंडा राजहंसासारखा डोलायमान अगदी पवित्र अशा प्रकारचा आणि सगळ्यात उंच पातळीवरती जाऊन पोहोचलेला असा हिंदू धर्म, भारतीय संस्कृती, त्याला तुम्ही कुठेतरी दूर लोटताय. ही खरंच फार खंतीची बाब आहे. आणि म्हणून मला फार वाईट वाटलं या गोष्टीचं की आज जे लगबग मी पाहतो की सांताक्लॉज येणारे, कुठे ख्रिसमस ट्रीचं ते आणायचे, ते मुलांचं ते चाललंय. माझा विरोध नाही या गोष्टीला, तुम्ही जरूर करा, परंतु हे करत असताना आमचं काय वाईट आहे? आम्ही ज्या संस्कृतीत जन्माला आलो, ज्या धर्मात जन्माला आलो, ज्या संतांच्या मांदियाळीमध्ये आम्ही लहानचे मोठे झालो, त्या संतांनी आम्हाला काही चुकीचं सांगितलंय का? त्यांनी काही खोटं सांगितलंय का? त्यांना आम्ही का दूर लोटतोय? या गोष्टीचा सुद्धा तुम्ही विचार करा. आणि म्हणून या ठिकाणी दत्तगुज वाहिनीवरून मी सर्व त्यांनी एवढंच सांगेल की आजपासून पाश्चिमात्य संस्कृती अनुकरण करायची किंवा नाही करायची हा ज्याचा त्याचा स्वतंत्र त्याचा भाग आहे, ज्याचा त्याचा तो प्रश्न आहे, तिथं आपण विरोध करू शकत नाही. परंतु हे करत असताना ते माझ्यासाठी किती योग्य आहे, त्यातून माझं खरोखर कल्याण होईल का आणि ते खरोखर आपल्यासाठी चांगलं आहे का, या गोष्टीचा सुद्धा तुम्ही जातीने लक्ष घालून विचार करावा असं मी सर्व दत्तदेसांना विनंती करेल. नवी नवी पाश्चिमात्यांचं जे काय अनुकरण करतात त्यांना मी विनंती करेल. आणि म्हणून दत्तगुज वाहिनीवरून मी काही जास्त बोलत नाही. खरं तर बरेच दिवस झाले मी दत्तगुज साधला नव्हता आणि नवनाथांच्या कथा सुद्धा आता मध्ये तर बंद होत्या, पण घशामध्ये थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे मी टाळलं बरंच रेकॉर्डिंग वगैरे करायचं. आणि आता दत्त जयंती येते सव्वीस डिसेंबरला, सगळेजण तयारीत राहा बरं. आणि त्या दिवशी काही जरी झालं, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव असं नामदेव महाराज म्हणतात. त्यापर्यंत काहीही झालं, घशात खवखव असो नाही तर अजून काही हो, पण त्या दिवशी सकाळी दहा ते दुपारी बारा वाजेपर्यंत दत्त जन्माचं आख्यान दत्तगुज वाहिनीवरून लाईव्ह अशा प्रकारचं प्रक्षेपित होणार आहे. तर सर्व दत्तध्यासींनी सव्वीस डिसेंबर मंगळवारी येत्या दहा वाजता हजर राहा आणि सर्वांनी या ठिकाणी जे काही दत्त आख्यान आहे दत्त जन्माचं, परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी एवढं गोड लिहिलंय ना, एवढं गोड लिहिलंय, काय चरित्र आहे प्रभूंचं, आनंद आहे मोठा महाराज. आणि म्हणून हे चरित्र सर्वांनी श्रवण करायचंय आणि दत्तगुज वाहिनीवरती सगळ्यांनी हजर राहायचंय. आणि म्हणून ख्रिसमस ट्री आणा नका आणू, करा नका करू, माझा विरोध नाही, परंतु या ठिकाणी करत असताना पवित्र आमचा औदुंबर वृक्ष असेल, पवित्र आमचं पिंपळाचा वृक्ष असेल, अश्वत्थ वृक्ष ज्याला म्हणतो आम्ही शास्त्रीय भाषेत, आमची तुळशी असेल, त्या वृक्षांना सुद्धा आम्ही तेवढंच महत्व दिलं पाहिजे. हाच माझा हट्ट आहे, हेच माझं मत आहे, हेच माझं म्हणणं आहे. आणि म्हणून तुमच्याशी संवाद साधला. कळावे तुमच्या जले एक दत्तध्यासी योगेश दाभाडे बीड. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.